प्राचीन काळी मद्र देशावर अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. राजा अत्यंत धार्मिक आणि सत्यवादी होता. राजाकडे सर्व प्रकारचे सुख होते, पण त्याला मूलबाळ होत नव्हते. त्यामुळे अपत्यप्राप्तीच्या इच्छेने त्यांनी सावित्रीदेवीची अठरा वर्षे कठोर तपश्चर्या केली. सावित्रीदेवीने त्यांना तेजस्वी मुलगी होण्याचे वरदान दिले. कालांतराने राजाच्या थोरल्या राणीच्या पोटी एका सुंदर मुलीचा जन्म झाला. राजाने त्या मुलीचे नाव सावित्री ठेवले. राजकन्या शुक्ल पक्षाच्या चंद्रासारखी दिवसेंदिवस वाढू लागली. तिच्या सौंदर्याला जो कोणी पाहील तो तिच्यावर मोहित होई. विशेष प्रयत्न करूनही राजाला सावित्रीसाठी योग्य वर मिळू शकला नाही. तेव्हा तो एके दिवशी सावित्रीला म्हणाला, मुली, आता तुझे वय लग्नाचे आहे. मला शोधूनही तुझ्यासाठी चांगला वर मिळू शकला नाही. तूच तुझ्यासाठी हवा तसा वर शोध. वडिलांची आज्ञा मानून सावित्री राज्याच्या योग्य मंत्र्यांसह सुवर्णरथावर बसून प्रवासाला निघाली. काही दिवस ब्रह्मर्षी आणि राजर्षींची तीर्थक्षेत्रे पाहिल्यानंतर ती राजवाड्यात परतली. देवर्षी नारदांना वडिलांसोबत बसलेले पाहून तिने दोघांना नमस्कार केला. महाराज अश्वपतींनी सावित्रीला तिच्या प्रवासाची बातमी विचारली. सावित्री म्हणाली, बाबा, तपोवनात आई-वडिलांसोबत राहणारा द्युमत्सेनचा मुलगा सत्यवान हा माझ्यासाठी पूर्णपणे योग्य आहे. म्हणून मी त्याला माझा पती म्हणून मनापासून निवडले आहे. नारदजींना अचानक धक्का बसला आणि ते म्हणाले, राजा, सावित्रीने मोठी चूक केली आहे. सत्यवानाच्या वडिलांचे त्याच्या शत्रूंनी राज्य हिरावून घेतले आहे. तो जंगलात तपस्वी जीवन जगत आहे आणि अंध झाला आहे. सर्वात मोठा दोष म्हणजे सत्यवानाला जगण्यासाठी फक्त एक वर्ष उरले आहे. नारदजींचे म्हणणे ऐकून राजा अश्वपती व्याकुळ झाला. तो सावित्रीला म्हणाला, मुली, आता तुम्ही पुन्हा प्रवास करा आणि दुसरा योग्य वर निवडा. सावित्री सती होती. ती ठामपणे म्हणाली, बाबा, सत्यवान अल्पायुषी असो वा दीर्घायुषी, आता तो माझा नवरा आहे. एकदा मी त्याला माझा पती म्हणून स्वीकारले, मग मी दुसरा पुरुष कसा निवडू शकते? सावित्रीचा निश्चय जाणून अश्वपती महाराजांनी तिचा विवाह सत्यवानाशी केला. हळूहळू सत्यवानाच्या मृत्यूची वेळ जवळ येऊ लागली. त्यापूर्वी चार दिवस सावित्रीने तप सुरू केले होते. त्या दिवशी पती आणि सासूच्या परवानगीने सावित्रीही पतीसोबत जंगलात फळे, फुले आणि लाकूड गोळा करण्यासाठी गेली. झाडावरून लाकूड तोडत असताना अचानक सत्यवानाला भयंकर डोकेदुखी होऊ लागली.
आणि तो झाडावरून खाली आला आणि आपल्या पत्नीच्या मांडीवर झोपला. त्यावेळी सावित्रीला लाल वस्त्र परिधान केलेला एक उग्र आकृती असलेला पुरुष दिसला. तो साक्षात यमराज होता. तो सावित्रीला म्हणाला, तू पतिव्रता आहेस, परंतु तुझ्या पतीची वेळ संपली आहे आणि मी त्याला न्यायला आलोय. असे म्हणत यमराजांनी सत्यवानाच्या शरीरातून सूक्ष्म जीव काढून घेतला. सावित्रीही त्याच्या मागे गेली. सावित्रीचे ज्ञानी आणि नीतिमान शब्द ऐकून यमराजाचे हृदय द्रवले. सासू सासरे यांच्या चांगल्या दृष्टीबरोबरच सावित्रीला राज्य मिळण्याचे वरदान, वडिलांना पुत्रप्राप्तीचे वरदान आणि स्वतःला पुत्रप्राप्तीचे वरदानही मिळाले. अशा प्रकारे सावित्रीने आपल्या पावित्र्याच्या बळावर पतीला मृत्यूच्या तावडीतून हिसकावले. अशी ही आहे सावित्रीची कथा. म्हणूनच सर्व विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत मनापासून करतात. म मैत्रिणींनो, ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.